विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर एक महत्त्वाची नोटिफिकेशन घेऊन येत आहे, ती म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची अधिसूचना. तारीख आहे 4 ऑक्टोबर 2024. विषय आहे आपल्या आवडीचा, तो म्हणजे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा NMMS या परीक्षेची तारीख जाहीर झाली. विद्यार्थी मित्रांनो, तारीख आहे परीक्षेची 22 डिसेंबर 2024. मी 2 ते 3 दिवसापूर्वी व्हिडिओ केला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ही TETची एक्झाम घेते. TET एक्झामचे फॉर्म भरणं हे 30 सप्टेंबरपर्यंत चालू आहे. ते संपलं की आपलं NMSचं चालू होऊ शकतं, ऑक्टोबरच्या मिड मंथपर्यंत चालू होऊ शकतं. तर अजिबात गरज नाही विद्यार्थी मित्रांनो, ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात सुरू झालेलं आहे. फॉर्म भरणं आहे 5 ऑक्टोबर 2024पासून NMSचे फॉर्म भरणं चालू होणार आहे. त्यासाठी वेबसाईट्स, संकेतस्थळ तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे, संकेतस्थळावर ही जी माहिती, परिपत्रक वगैरे डिटेल माहिती आहे. ओके, माहितीपत्रक बघा. योजनेची उद्दिष्टे काय आहेत, तर आठवीमध्ये जी शिकणारे विद्यार्थी आहेत आर्थिक व दुर्बल घटकातील, त्या प्रज्ञावान विद्यार्थ्यांनाचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. ठीक आहे, आणि विद्यार्थ्याचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण घेण्यास मदत करणे, विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्याकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा घडावी हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. मग परीक्षेचं स्वरूप सांगितलं आहे. परीक्षा आहे 22 डिसेंबर 2024ला. ओके, आणि या परीक्षेमध्ये दरमहा तुम्हाला 1000 रुपये शिष्यवृत्ती, म्हणजे 12,000 शिष्यवृत्ती असे तुम्हाला 4 वर्ष मिळणार. तुम्हाला एकूण 48,000 रुपये शिष्यवृत्ती मिळणार. 60,000 नाही आहे. 60,000 नावाने जे तुम्हाला दिशाभूल करतायत, ते 60,000 दिशाभूल कसं करतात त्याचा पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर केलेला आहे. तुम्हाला शिष्यवृत्ती मिळते 4 वर्षाला, दरवर्षी 12,000 अशी तुम्हाला एकूण 48,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. या शिष्यवृत्तीसाठी पात्रता काय आहे, तर हा जो विद्यार्थी आहे तो महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता 8वीमध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणारा नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस या परीक्षेला बसता येतं. तर जो विद्यार्थी आहे त्याच्या आई आणि वडिलांचं दोघांचं उत्पन्न मिळून हे 3.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. तसा दाखला तहसीलदाराचा किंवा तलाठ्यांचा दाखला सन 2023-24चा दाखला आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करायचा आहे आणि सदरचा उत्पन्नाचा दाखला हा मुख्याध्यापकांनी जतन करून ठेवायचा आहे भविष्यातल्या फ्युचरसाठी. हा जो विद्यार्थी आहे त्याला 7वी या इयत्तेमध्ये कमीत कमी 55% गुण प्राप्त असणं आवश्यक आहे आणि जर तो SC ST कास्टमधून बिलॉंग्स करत असेल तर त्याला 50% गुण मिळवणं आवश्यक आहे. खालील शाळेतील विद्यार्थी परीक्षेला बसू शकत नाहीत, ते अपात्र आहेत. म्हणजे ज्या विना विना अनुदानित शाळा आहेत, ज्या नॉन ग्रँट स्कूल आहेत, त्या शाळेतले विद्यार्थी या परीक्षेला बसू शकत नाहीत. जे केंद्रीय विद्यालय आहेत, जे सेंट्रल CBSE बोर्डाचे असतात, सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे चालवले जातात, त्या शाळेचे विद्यार्थी या परीक्षेला बसू शकत नाहीत. जे जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी आहेत ते सुद्धा विद्यार्थी या परीक्षेला बसू शकत नाहीत. शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा किंवा शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थीसुद्धा या परीक्षेला बसू शकत नाहीत. नवोदय विद्यालय नाही आहे आणि सैनिक शाळा यांचेसुद्धा विद्यार्थी या परीक्षेला बसू शकत नाही आहेत. ओके. हां, ऑनलाईन अर्ज कसे करतात? ऑनलाईन अर्ज तुम्हाला शाळेमार्फत करावे लागतात. कोणताही विद्यार्थी पर्सनली अर्ज करू शकत नाही आहे. तुमच्या शाळेंचं लॉग इन असतं. शाळेचं लॉग इन करण्यासाठी 5 ऑक्टोबर म्हणजे उद्यापासून हे शाळेचं लॉग इन चालू होतं आहे. त्याचे संकेतस्थळ तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याचे जे जातीचं प्रमाणपत्र आहे व जे दिव्यांगत्व, जो विद्यार्थी दिव्यांग आहे त्याच्या प्रमाणपत्राची खात्री करूनच जात व दिव्यांगत्वाची माहिती भरावी असं शाळेला सूचना केलेली आहे. विद्यार्थ्याची जात व दिव्यांग प्रमाणपत्राची एक प्रत मुख्याध्यापकांनी शाळेत आपल्या जतन करून ठेवणं बंधनकारक आहे. ओके. त्यानंतर मुख्याध्यापक व विद्यार्थ्याचा पासपोर्ट साईज फोटो, स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्र भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. जर आवेदनपत्र जर इनकम्प्लीट भरलं असेल तर ते तुमचं कॉम्प्युटर असेल किंवा जी सिस्टीम असेल ती ॲक्सेप्ट करणार नाही आहे. ठीक आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्यांच्या माहितीत चुका दुरुस्त करावयाच्या असल्यास जर चुकांची दुरुस्ती ही हॉल तिकीट मिळण्याच्या अगोदर शाळांच्या लॉगिनला एडिट म्हणून करता येईल. प्रवेशपत्र मिळाल्यानंतर, हॉल तिकीट मिळाल्यानंतर कोणतीही दुरुस्ती केली जाणार नाही, याची जबाबदारी पूर्णतः आपल्या मुख्याध्यापकांची असेल. ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाची माहिती म्हणजे संकेतस्थळ दिलं आहे. परीक्षा शुल्क बघा, नियमित शुल्काचं भरलं तर 120 रुपये आहे. म्हणजे 5 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2024पर्यंत तुमचे फॉर्म भरणं चालू आहे. ठीक आहे. शाळा संलग्नतेसाठी 200 रुपये फीस, शाळा संलग्नतेसाठी 200 रुपये फीस तुम्हाला द्यावी लागेल. जर विलंब शुल्क असेल तर जर फॉर्म भरत असेल 240, म्हणजे 9 नोव्हेंबरपर्यंत. अतिविलंब शुल्क असेल तर 14 नोव्हेंबरपर्यंत तुमचे फॉर्म भरून घेतले जातील. ठीक आहे. विषयाचं नाव तुम्हाला माहिती आहे, सॅट आणि मॅट. सॅट आणि मॅट हे दोन पेपर आहेत. मॅट पेपर आहे 90 मार्काचा, सॅट पेपर आहे 90 मार्काचा, टोटल 180 मार्काचा आहे. दोन्हीसाठी वेळ दीड दीड तास वेळ आहे. पास होण्यासाठी तुम्हाला 40% गुण आवश्यक आहे. SC ST असाल तर तुम्हाला 32 टक्क्यांना पास असतं. परीक्षेसाठी विषय मॅट, त्याचा सिलेबस दिलेला आहे, सॅट दिला आहे. मॅट आणि सॅटच्या सर्व विषयांचा आपले रेकॉर्डिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. माध्यम तुमचं परीक्षेचं दिलेलं आहे. ठीक आहे. प्रवेशपत्र मूल्यमापन इतर माहिती आपण सविस्तर व्हिडिओमध्ये उद्या पाहूया. ठीक आहे. आपण विद्यार्थी मित्र आपण थांबूया. धन्यवाद.